रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Nashik शहरातील एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. दिवसाढवळ्या चोर घरात घुसून कसे चोरी करतात हे या व्हिडिओतून समोर आलंय. पंचवटीतील रामवाडी परिसरात एका महिलेच्या घरात घुसून दोन चोरट्यांनी तिच्या गळ्यातील 3 तोळ्याची सोनसाखळी हिसकावून नेली आहे. ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली असून यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नंदिनी नायक असे पीडित महिलेचं नाव आहे. गुरुवारी सकाळी त्या आपल्या घरात एकट्या असताना तोंडाला मास्क लावलेल्या दोन अज्ञात व्यक्ती त्यांच्या घरासमोर आले. काकू काकू असे म्हणत त्यांनी पत्ता विचारण्याचा बहाणा केला आणि पिण्यासाठी पाणी मागितले. नंदिनी यांनी माणुसकी दाखवत त्यांच्यावर विश्वास ठेवून दरवाजा उघडला. जसे त्यांनी पाणी देण्यासाठी हात पुढे केला त्याच क्षणी चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावले. नंदिनी यांनी त्वरित प्रतिकार करत एका चोरट्याचा टी शर्ट पकडला आणि आरडाओरड सुरू केली. मात्र चोरट्यांनी त्यांना धक्का देऊन सोनसाखळी घेऊन पळ काढला. या झटापटीत सोनसाखळीचा काही भाग तुटून खाली पडला, पण चोरटे 3 तोळ्याची सोनसाखळी घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. या घटनेमुळे नंदिनी नायक यांना मोठा धक्का बसला. या चोरीची संपूर्ण घटना त्यांच्या घराच्या बाहेर लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. CCTV फुटेजच्या आधारे पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या चोरट्यांचा शोध घेत आहेत. नाशिकमधील या घटनेने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी या घटना रोखण्यासाठी अधिक कठोर पावले उचलावीत अशी मागणी नागरिक करत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.